नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. आजच्या या सीझनमधलं आपलं तिसरं लोडिंग आहे ठाणे जिल्ह्यासाठी, जे आपण काजू बघू शकतोय, त्याचबरोबर लखनौ एकोणपन्नास पेरू अशा प्रकारचा माल जास्त असल्यामुळे अशा प्रकारे लोडिंग केलेलं आहे. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आता हे जे लखनौ पेरू जे आपलं लोडिंग चाललेलं आहे, लखनौ म्हणजे एल फोर्टी नाईन सरदार पेरू म्हणतात याला. ही जी रोपं आहेत ही रोपं लावल्यापासून आपल्याला आठ ते दहा महिन्यात उत्पादन चालू होतं आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे. आज सत्तावीस अकराचं लोडिंग आपण बघतोय. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, अडीचशे कामगार आहेत, चाळीस कोटीचा टर्नओव्हर असणारी ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी. आता अशा प्रकारचे हे जे लोडिंग चाललेलं आहे, काजू, लखनौ पेरू, त्याचबरोबर तैवान पिंक पेरू, अशा प्रकारचे लोडिंग. खात्रीशीर रोपावर सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. आपल्याकडे ललित पेरू असेल, तैवान पिंक असेल, ही सर्व रोपं मिळत असतात. अशा प्रकारचे हे चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओलाही लाईक करायचं आहे. आता ठाणे जिल्ह्यासाठी आपण जे लखनौ पेरूचं लोडिंग बघत आहोत, रोपाची किंमत साठ रुपये असत्या. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदान घेता येते. सिलेक्शन करून रोपं भरली जातात, हे आपल्या नर्सरीचं वैशिष्ट्य आहे. बघू शकतो, जे आपल्याला खराब रोप वाटते ते बाजूला केलं जाते आणि सिलेक्शन करून रोपं दिली जातात. आपलं पहिलेच वाक्य आहे, शेतकरी जगला तर नर्सरी चालणार. अशा प्रकारचे हे नियोजन असते, कारण सिलेक्शन करून दिल्यामुळं जे राहिलेलं मटेरियल असतं ते आपण रिबॅगिंगला घेतो आहे, कारण आपल्याकडे पाच वर्षापर्यंत रोपं मिळत असतात. त्यामुळे प्रत्येक शेतकरी बंधूंना वयानुसार जास्त वयाची रोपं जरी म्हटलं तरी आपल्याकडे नारळ असेल, त्याचबरोबर
अगं त्याला वरच आलं. ठेवू का झाड?
आंबा असेल, लिंबू असेल, पेरू मागाल ते रोप आहे. टोटल पाच हजार प्रकारचे आपल्याकडे रोपं आहेत. अशा प्रकारचं गाडी लोडिंग होताना लोड जे आपण व्हिडिओ बघतोय, शेतकरी बंधूंच्यापर्यंत जास्तीत जास्त पोचावं ह्या मागचा उद्देश असतो. आपल्याकडे लखनौ एकोणपन्नास म्हणजे पांढरा पेरू जो आपले वाडवडील लावत होते, हा पेरूला फोम पिशवी लावायची गरज नाही. हा असं शेतकरी बंधूंना. आणि ह्याचा कायमचा दर जो राहतो बाजारामध्ये जुन्यातली जात असल्यामुळे आणि पेरूचं बियाचं प्रमाण कमी असल्यामुळे, चवीला गोड असल्यामुळे कायम याचा बाजारभाव जो असतो तो पंचेचाळीस पन्नास रुपये किलो. कितीही बाजारामध्ये आवक होऊ दे, पण लखनौ पेरूचं वैशिष्ट्य म्हणजे की हा याचा दर कधी कमी होत नाही. दिसायला पेरू ग्लेजिंग चांगली, बियाचं प्रमाण कमी, चवीला गोड, त्यामुळे लखनौ पेरूला बाजारमध्ये कायम पस पसंती राहते. आपल्याकडे गुजरात रेड डायमंड असेल, व्ही एन आर असेल, अशी सर्व रोपं मिळतात. त्याचबरोबर अशा प्रकारचं हे तैवान पिंकचं पे पेरूची जी रोपं आहेत ती पण लोडिंग होणार आहेत. कारण ठाणे जिल्ह्यामध्ये आदिवासी एरियामध्ये जी सामाजिक संस्था रोपं वाटत असतात त्यांना मोठी रोपं लागतात. आता आपण काजू पण बघितला मोठा, तशाच प्रकारे हे तैवान पिंक उंचीची रोपं लागतात, त्यासाठी हे लोडिंग करायचे आपल्याला. आपले जे व्हिडिओ आहेत हे साध्या सरळ सोप्या भाषेत असतात. जास्तीत जास्त शेतकरी बंधूंच्यापर्यंत व्हिडिओ पोचावेत आणि त्यांना खात्रीशीर रोप मिळावं. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे फळबाग योजनेमध्ये आपल्याला भाऊसाहेब फुंडकर असेल, रोजगार हमी योजना असेल, नानाजी देशमुख योजना असेल, ह्या सर्व योजनामध्ये आपलं बिल चालतं. बुटकी लोटन नारळ असेल, त्याचबरोबर संत्री, मोसंबी, चिक्कू ही सर्व रोपं आपल्याकडे मिळतात. तसेच जंगली रोपामध्ये पण जी अटल योजना असेल, वसुंधरा योजना असेल, त्यासाठी जंगली रोपं मिळतात. महाराष्ट्रातली अशी नर्सरी आहे की जिथं आपल्याला दीडशे किलोपर्यंत जी वजन असणारी बॅग म्हणजे पाच वर्षाची झाडं, मग त्यामध्ये कोकण भाटोली जांभळ असू दे, त्याचबरोबर रेड जाम, व्हाईट जाम असेल, नारळामध्ये पण पाच टोटल दीडशे किलोच्या बॅगमधली रोपं, आंब्यामध्ये पण आपल्याला ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे कॅनल धरणात विमानतळात जातात त्यांच्यासाठी तयार फळझाडं असेल, ही सर्व आपल्याला रोपं मिळत असतात. मागाल ते रोप मिळतं. आता हा ह्याच लाईव्हमध्ये आपण तैवान पिंकची लहानमधील रोपं, लहान उंचीची रोपं बघू शकतो आपण. अशा प्रकारची खात्रीशीर रोपावरच सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. तर शेतकरी बंधूंना ह्या चॅनलवरती टोटल आपले अकरा हजार व्हिडिओ आहेत. हे घर बसल्या पाहण्यासाठी साध्या सरळ सोप्या भाषेत असतात. त्यामुळे शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण व्हिडिओ जे आहेत हे साध्या सोप्या सरळ भाषेत आहेत. आता हा पेरू जर म्हणलं लखनौ एकोणपन्नास, ही जी लागवड अंतर आहे दहा बाय सहा, एकरामध्ये साडेसहाशे रोपं लागतात. रोप लावल्यापासून आठ महिन्यात उत्पादन चालू होते आणि वार्षिक उत्पादन एका झाडापासून बावीस ते पंचवीस किलो. अशाच प्रकारे तैवान पेरू लावला तर त्याचं वार्षिक उत्पादन आहे तीस ते पस्तीस किलो. सदाबहार पेरू लावला तर त्याचं वार्षिक उत्पादन आहे पंचेचाळीस ते पन्नास किलोपर्यंत. महाराष्ट्रात आपली सर्व ठिकाणी असे सर्व फळझाडांची लागवडी झालेली आहेत आणि अनुदानाला त्यांना बिल मिळत असतं. तर आपल्याकडे जी रोपं मिळतात त्यामध्ये सधन पद्धतीनं आंबा लागवड असेल, अल्ट्रा हायडेन्सिटी म्हणतो आपण, घन पद्धत म्हणतो, कमी अंतरावरती जे रोप लावलं जातं ते एक वर्षाचं रोप असतं. त्याचबरोबर जनरल पद्धतीनं आपल्याकडे दीड वर्षे, अडीच वर्षे असे आंब्यामध्ये रोपं मिळतात अगदी पाच वर्षापर्यंत. तसेच सर्व रोपं एकाच ठिकाणी आणि खात्रीशीर रोपाबरोबर सल्ला मार्गदर्शन ह्यासाठी शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करायचं, कारण हा चॅनल हा पूर्ण शेतकरी बंधूंचा आहे. त्यामुळे आपल्याला चॅनलवरती लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. आता काजूची जी वेंगुर्ला सात जात आहे त्या रोपांचं लोडिंग झालेलं आहे. आता माधवबा, टोटल रोपं किती भरल्यात आपण काजूची?
तीन हजार तीनशे पन्नास.
तीन हजार तीनशे पन्नास. हे आपण ठाणे जिल्ह्यासाठी जी रोपं आदिवासी भागात ज्यांच्या प्रदूषणमुळं मोठमोठ्या कंपन्या ही रोपं आदिवासी बंधूंना देत असतात. आता ही ह्या वर्षातील आपली अकरावी गाडी आहे, कारण प्रत्येक गाव वाईज ही रोपं वाटली जातात.
जागाच चुकती आहे.
त्यासाठी अशा प्रकारचे आपल्याला लोडिंग करावं लागतं. एक बाजूला आपण पूर्ण काजू लावलेला आहे, त्यानंतर आता हा पेरू, पेरू किती भरणार आहे आपण माधव?
एवढा.
तीन हजार तीनशे पन्नास पण पेरू असणार आहे. फक्त वाटण्यासाठी प्रत्येक गाव वाईज अशा प्रकारची थप्पी लावावी लागते, जेणेकरून एक काजू एक पेरू अशा प्रकारचा. आता आपण तिकडे लखनौ एकोणपन्नास पेरू का सजेशन करतो, कारण अतिपावसाचा भाग आहे आणि सामान्य भागामध्ये आपला तैवान पेरू जो लावला जातो हिचं वैशिष्ट्य म्हणजे याचा शेंडा खोडला गेला कळी चालू द्या, बघू शकतोय आपण. आता हे जे रोप आहे हे पन्नास रुपये आपल्याला पोच होते. त्याचबरोबर अंतर आहे आठ बाय पाच, एकरामध्ये एक हजार रुपये लागतात. एका वर्षात आपल्याला तीस ते पस्तीस किलो माल म्हणजे तीन ते साडेतीन टन माल पहिल्याच वर्षी निघतो. नंतर नंतर याचं उत्पादन वाढत जातं. अशा प्रकारे आपल्याला लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. तर जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. काजूरला वेंगुर्ला चार आणि वेंगुर्ला सात हे आपल्याकडे अगदी एक वर्षापासून पाच वर्षापर्यंत रोपं मिळतात. त्याचबरोबर जंगली रोपं असतील, जांभळ कोकण भाडोले असेल, थाई असेल, सफेद जांभळे असेल, अशी सर्व प्रकारची फळझाडे मिळतात. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेला नंबर असतो त्यावरती संपर्क करायचा आहे आणि व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे, कारण व्हिडिओ साध्या सरळ सोप्या भा भाषेत असल्यामुळे शेतकरी बंधूंना घर बसल्या असे व्हिडिओ पाहता येतील आणि लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळेल. अधिक माहितीसाठी तर दिलेला नंबर आहे त्यावरती संपर्क करावा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी.